आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
की येणाऱ्या विधानसभेमध्ये भुसावळची जागा राखीव असल्यामुळे ही जागा भीमशक्तीला देण्यात यावी.
भीमशक्तीचं वादळ या श- जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये भीमशक्तीची ताकद हे तुम्हाला दिसणार आहे.
एकंदरीत भुसावळ शहराची स्थिती पाहिली असता रस्ते, पाणी, गटारी, लाईट हा प्रश्न फार मूलभूत गरजेचा आहे. तर असा उमेदवार सक्षम असेल ना?
सर्वात प्रथम जय भीम. आजची बैठकीचं महत्त्व असं आहे की आमचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ जवरे यांनी जिल्हा आढावा बैठक बोलवली. त्या बैठकीला उपस्थित आमचे संतोषभाई मेश्राम, तसेच महेंद्रजी हिरवाळे, विलासजी खरात, सुनील जवरे, महाले, रवी साळवे आणि सर्व तमाम कार्य कटरे साहेब, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहे. बैठकीमध्ये हेच ठरलं आमचं की येणाऱ्या विधानसभेमध्ये भुसावळची जागा राखीव असल्यामुळे ही जागा भीमशक्तीला देण्यात यावी. का की मागे लोकसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीला मदत केली, भीमशक्तीचा पाठिंबा होता. त्या पाठिंबामुळे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त त्यांना फायदा जाऊन त्यांचे जास्तीत जास्त लोक निवडून आले. आणि येण्या येणाऱ्या विधानसभेमध्ये भीमशक्ती ही सामाजिक संघटना हंडोरे साहेबांची परत काँग्रेसला पाठिंबा आणि महाविकास विकास आघाडीला पाठिंबा देणार आहे. तर आमची एक मागणी आहे की आम्ही जर इतकी मेहनत करतो, कार्यकर्त्यांनी मेहनत केली, तर आमच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी त्यांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे ही जागा मागण्याचं काम हंडोरे साहेबांकडे करणार आहे. आणि हंडोरे साहेब काँग्रेसचे सेंट्रल कमिटीचे सदस्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये विद्यमान खासदार आहे, तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला जर न्याय मिळाला तर बरं होईल. तरी आम्ही येणाऱ्या महाविकास आघाडीला मदत करणारच आहोत, पण आम्हाला कुठेतरी हिस्सा, आम्हाला आमचा वाटा भेटला पाहिजे. आणि भीमशक्ती संघटना जे आमचे हंडोरे साहेब संस्थापक अध्यक्ष आहे, त्यांनी त्यांना मागे काँग्रेसने विधान परिषदेवर दिलं, पण विधान परिषदेवर ते निवडून नाही आले, पण परत त्यांना लोकसभेवर विधान राज्यसभेवर सॉरी राज्यसभेवर त्यांना घेतलं आणि ते निवडून आले. काँग्रेसची काँग्रेसने जे केलं ते काँग्रेसला आम्ही ते परतफेड केली लोकसभेमध्ये, परंतु विधानसभेमध्येही काँग्रेसला आमचा पाठिंबा राहील आणि महाविकास आघाडीला पाठिंबा राहील. तर आमची एकच डिमांड आहे की आमची विधानसभेमध्ये आम्हाला एक जागा सोडावी.
भाऊ, साधारण जागा कुठे मागणी करता तुम्ही?
आम्ही भुसावळची जागा मागू.
बरं, तसा चेहरा आपल्याकडे आहेत का?
आहे, आमच्याकडे चेहरे आहेत ना भुसावळमध्ये, आमच्याकडे भरपूर कार्यकर्ते इच्छुक आहे. कार्यकर्त्यांनी मा आमच्याकडे निवेदनही दिले की भाऊ आम्ही इच्छुक आहे. बरेच कार्यकर्ते जोरदार आहे. त्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की ठीक आहे, साहेबांकडे प्रस्ताव पाठवू आणि साहेबांना देऊ.
साहेबांशी चर्चा झाली का जाणार रवाना होणार साहेबांना भेटायला?
साहेबांशी चर्चा मागे झाली होती. साहेब तर मला बोलले होते की काय पाहिजे जंजाळी, तुम्ही बोला. म्हटलं साहेब मला काहीच नाही पाहिजे, फक्त मला आपली भीमशक्ती संघटना ही चळवळ आपल्याला पुढे न्यायची. आम्हाला काही अपेक्षा आशा अपेक्षा नाही का आम्ही आम्ही मुवमेंटमध्ये काम करणारे लोक आहे, अपेक्षा बाळगून आम्ही काम करत नाही. चळवळीमध्ये काम करत असताना आमचा समाज गोरगरीब समाजचं कसं भलं होईल आणि कसं त्यांच्या कार्य करता येईल ते काम करण्याचं काम आम्ही भीमशक्तीच्या माध्यमातून करतो.
मग जो आपला उमेदवार भुसावळ शहरामध्ये आपण उभा करणार आहे, एकंदरीत भुसावळ शहराची स्थिती पाहिली असता रस्ते, पाणी, गटारी, लाईट हा प्रश्न फार मूलभूत गरजेचा आहे. तर असा उमेदवार सक्षम असेल ना?
पक्का शंभर टक्के असेल.
कसा मार्ग लावणार हा मार्ग?
असा प्रामाणिक इमानदारच आम्ही कार्यकर्ता देणार आहोत की ज्याने चळवळीमध्ये काम करून त्याला उतार चढाव माहीत आहे, अशाच कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट देणार आहोत.
नागरिक नागरिकांचे प्रश्न सुटतील का आयुष्यात?
सुटतील, शंभर टक्के सुटतील.
हो, या जळगाव जिल्ह्यामध्ये आज भव्य असा काही प्रवेशाचा मेळावा होणार आहे का?
होणार ना. जळगाव जिल्ह्यामध्ये हंडोरे साहेबांची तारीख आम्ही घेतली आहे. तर तारीख ज्या दिवशी साहेबांची साहेबांचा जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी साहेबांची एंट्री होईल आणि भीमशक्तीचा भव्य असा जळगाव जिल्ह्यामध्ये मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये हजारो भीमसैनिक भीमशक्तीमध्ये प्रवेश करणार आहे. सर्वांची इच्छा आशा आहे की आम्ही भीमशक्तीमध्ये काम केलं पाहिजे, कारण की भीमशक्ती संघटना हे सामाजिक संघटना आहे. सामाजिक संघटना जेव्हापर्यंत समाजाचा उद्धार होत नाही तोपर्यंत सर्व राजकीय याच्यामध्ये आपण काम करू शकत नाही. याकरता भीमशक्ती एक संघटना एक महाराष्ट्रामध्ये अशी आहे जे आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम करेल.
आज महाराष्ट्रामध्ये जे भीमशक्ती संघटनेचं जे वादळ निर्माण झालेलं आहे ते ते वादळ जळगाव जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करणार आहे. तर त्याकरता आम्ही गाव तेथे शाखा आणि जे नवीन जे युवा पिढीचे जे प्रश्न आहे सामाजिक, आर्थिक आणि जे शैक्षणिक असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही भीमशक्ती माध्यमच्या माध्यमातून सोडवणार आहे. तर आमची माझी या सर्व युवा पिढीला, जळगाव जिल्ह्यातील युवा पिढीला अशी विनंती आहे की त्यांनी भीमशक्ती संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, फुले शाहू आंबेडकरांचं जे कार्य आहे ते कार्यास तडीस न्यावं व आपलं जे डेव्हलपमेंट आहे ते फक्त भीमशक्ती सामाजिक संघटनेच्याच वतीनं होणार आहे. कोणतेही पक्ष संघटन तुमचं डेव्हलपमेंट नाही करणार आहे. तर मी तरुण पिढीला आवाहन करतो की त्यांनी भीमशक्तीमध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं. जय भीम.
सर, पुढच्या पाऊलवाट जर पाहिलं, आज आपली सुरुवात तर होतीच आहे, मागेही होती, आताही आहे, तर पुढे या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये किती प्रवेश असतील?
प्रमाणामध्ये या भीमशक्तीचं वादळ या श जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये भीमशक्तीची ताकद हे तुम्हाला दिसणार आहे, हे नक्की.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, आहा मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फिरणार आता फिरणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी गुंजला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.